मित्रांनो नमस्कार आजच्या भागामध्ये इकडं जी राणी आहे तिला ती इकडं त्या दोघी बोलत असतात मालती आणि उर्मिला त्यामुळं हे तिला कळतं आणि ती लगेच आता तिकडे येते तिला हे सगळं कळतं तर आम्ही जी मालती आहे ती सांगत असते उर्मिलाला की हे बघ मी इंद्रासमोर दोन पर्याय ठेवले आहेत एक राणीला ना निवडायचं नाही तर दुसरा कंपनी सोडू फॅक्टरी सोडून द्यायची तर आता लगेच ते म्हणते की बापरे मग आता इंद्र भाऊजी काय निवडती मालती आहे तर आता लगेच मालती म्हणते की मला माहिती इंद्र काय निवडणार आहे इंद्र हा फक्त फक्त महारा त्या फॅक्टरीला निवडणारे राणीला नाही निवडू शकत असं म्हणतात आणि आता लगेच राणीला हिरती राणी खूप रडायला लागते आणि रूममध्ये येऊन एकटीच खूप रडत असते आणि म्हणत असते की इंद्र सरांनी फॅक्टरी निवडायला पाहिजे मला नको निवडायला त्यांनी कारण की फॅक्टरी खूप महत्वाची आहे त्यांच्यासाठी त्यांच्या समोर हे पर्याय आहे ना मला इंद्र सरांना सांगायला हवं की इंद्र सरांनी पण मालतेला तेव्हाच का सांगितलं नसेल की मला फॅक्टरी हवी आहे त्या का त्यांनी कावर वेळ घेतला असेल ते म्हणणार नसेल ना की मला निवडणार आहे जर ती असं करणार असेल तर हे चांगलं नाहीये मला इंद्र सरांना सांगायला हवं की तुम्ही फॅक्टरी निवडा मला नाका निवडू आणि ती लगेच जायला निघते तर आता इकडं जी मालती आहे ती आता फॅक्टरीची कागदपत्र वगैरे सगळं घेऊन हातात उभाच असते तिथं आबा येतात आबा म्हणतात मालती हे काय करताय तुम्हाला करता का काय चाललंय तुमचं अहो का असं वागतायत तुम्ही त्या इंद्र आणि राणीसोबत अहो का त्यांना असं वागू राहिले तुम्ही अहो नवरा बाईक त्यांना का वेगळं करण्याचा प्रयत्न करताय तुम्ही तर आता मालती म्हणते की माझा मुलगा तिचा नवरा कधीच नाही होऊ शकत आणि तुम्हाला सांगते आबा माझा न आता त्या इंद्रासमोर मी दोन पर्याय ठेवले आहे तो आता फॅक्टरीच निवडेल हे मला माहिती चांगलं तर आता आबा म्हणतात की नाही इंद्र चांगला आहे माझा इंद्र असं कधीच नाही करू शकत इंद्र फॅक्टरी कधीच नाही निवडू शकत तो राणीला निवडेल बघाच तुम्ही काय होत ते तर आता तिकडे राणी इंद्राला भेटायला येते आणि एका ठिकाणी थांबवते आणि इंद्र म्हणतो काय ग राणी खूप काही काही मला भेटायला आली सर इंद्र राणी म्हणते की हो इंद्र सर काम पण तसंच आहे तर आता ती म्हणते की माल ते तुमच्या समोर दोन पर्याय ठेवले नाही इंद्र सर त्या पर्यायामधून तुम्ही मला नाका निवड तुम्ही फॅक्टरीला निवडा कारण की फॅक्टरी ही महत्वाची आहे आपल्यासाठी मी नाही तर आता इंद्र म्हणतो की अगर राणी असं का बोलते तू तु? तर आता राणी म्हणते की इंद्र सर मी सांगितलं तेवढं करा तुम्ही फॅक्टरी निवडा मला नाका निवडू असं बोलते तर आता बघूया पुढील भागात नेमकं आता काय घडणार आहे इंद्र कोणाला निवडेल आणि कुणाला नाही हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा